राज्यात दरवर्षी शेती व संलग्न क्षेत्रात अति उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना अथवा संस्थेत महाराष्ट्र शासनाच्या वतीने खालील पुरस्कार दिले जात आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, याच्यासाठी एक पुरस्कार एक संख्या आहे. पुरस्कार सुरू व सन वर्ष 2000 ते 2001पर्यंत आहे. कृषी क्षेत्रातील कृषी विस्तार, कृषी प्रक्रिया, निर्यात, कृषी उत्पादक, पीक फेरबदल, कृषी उत्पादनामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर इत्यादीमध्ये अति उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातील कोणत्याही एका शेतकऱ्यास अथवा संस्थेत महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत सन्मानित करण्यात येते. ₹3 लाख रोख रकमेचे पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र व सपत्नीक सत्कार भेटला जाणार आहे. सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार 23 आहेत. वसंतराव नंबर 2 आहे वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, संख्या आहेत 8. पुरस्कार सुरू सन 1984 ते 85. कृषी पशुधन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास व फलोत्पादन, ग्रामीण विकास, ज्यामध्ये बायोगॅसचा वापर, शेतकऱ्याचा विकास इत्यादी संलग्न क्षेत्रात अद्वितीय कार्य करणाऱ्यांना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत दरवर्षी एकूण 8 शेतकरी अथवा संस्थांना कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येते आणि 2-2 लाख रुपये रोख रक्कम दिली जाते व स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र व सपत्नीक सत्कार केला जातो. सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार हे 292 आहेत. जिजाऊमाता कृषीभूषण पुरस्कार आहे, याच्यासाठी संख्या 8 आहेत. पुरस्कार सुरू झालेला आहे 1995. राज्यातील शेती क्षेत्राची सातत्याने होत असलेली प्रगती व या प्रगतीत उत्पादन वाढीत महिलांचाही फार मोठा वाटा आहे व तो सातत्याने वाढत असून शेती, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि आर्थिक चळवळीत महिला सातत्याने पुढे येत आहेत. शेती विकासाच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. तसेच शेती क्षेत्रातील महिलांचा वाढता सहभाग लक्षात घेऊन त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव व्हावा व अशा महिलांच्या कार्याने प्रभावित होऊन इतर महिलांचे जागृती निर्माण होण्याच्या उद्देशाने राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत पुरस्काराची सुरुवात केलेली आहे आणि 2 लाख रुपये रोख रक्कम दिली जाते व स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र व पतीसह सत्कार केला जातो. सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार हे आहेत 111 पुरस्कार देण्यात आलेले आहेत आतापर्यंत. नंबर 4 आहे कृषीभूषण सेंद्रिय शेती पुरस्कार, याच्यासाठी संख्या 8 आहेत.
पुरस्कार सुरू झालेला आहे 2009 ते 2010 अंतर्गत. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय निविष्ठा वापरण्यात प्रोत्साहन देऊन शेती करणाऱ्या तसेच उत्पादित सेंद्रिय मालाची विक्री व्यवस्था करणे या मुख्य हेतूने राज्यातील जे शेतकरी या संकल्पनेचा अवलंब करत आहेत अशा शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात येते आणि 2 लाख रुपये रोख रक्कम दिली जाते व स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र व सपत्नी सगट सत्कार केला जातो. सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार आहेत 78. नंबर 5 आहे वसंतराव नाईक शेती मित्र पुरस्कार. यामध्ये सुद्धा 8 पुरस्कार दिले जातात, म्हणजे 8 जणाला पुरस्कार दिले जातात. पुरस्कार सुरू झालेला आहे 1994 पासून. जे जाणते शेतकरी त्यांच्या कृषी ज्ञानाचा फायदा त्यांच्या परिसरातील इतर शेतकऱ्यांना देतील आणि शेती उत्पादन वाढविण्यास शेतकऱ्यांना मार्गदर्शन किंवा प्रोत्साहित करतील. तसेच इतर व्यक्ती, संस्था ज्या स्वतः शेती करीत नाहीत किंवा ज्यांची स्वतःची शेती नाही परंतु पत्रकारितेद्वारे किंवा इतर अन्य मार्गाने या क्षेत्रात बहुमोल कामगिरी करतात अशा शेतकऱ्यांना किंवा व्यक्तींना किंवा संस्थांना. त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रातील संलग्न घरगुती उद्योग, उदाहरणार्थ कुक्कुटपालन, दुग्धव्यवसाय, मधुमक्षीपालन, रेशीम उद्योग, गांडूळ शेती इत्यादीमधील वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या व व्यक्ती, तसेच खेड्यामधून परसबाग वृद्धिंगत करणाऱ्या महिला व कृषी विकास मंडळ ज्या गावात सक्रिय आहे अशा शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात येते आणि 1 लाख रुपये, 1,20,000 रुपये रोख रक्कम दिली जाते व स्मृतिचिन्ह दिलं जातं व सन्मानपत्र व सपत्नीक सत्कार केला जातो. आणि सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार हे 81 आहेत. नंबर 6 आहे उद्यान पंडित पुरस्कार. एकूण रिक्त जागा ह्या 8 आहेत. पुरस्कार सन 2001 व 2 रोजी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातील भौगोलिक परिस्थिती, जमिनीची प्रत व हवामानातील विविधता यामुळे फलोत्पादनास मोठा वाव वाढतो आणि भाजीपाला पिके, फळपिके, फुलपिके, मसाला पिके, औषधी व सुगंधी वनस्पती पिके यापासून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे. तसेच राज्यात फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात येत आहे. यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये रोख रक्कम दिली जाते, स्मृतिचिन्ह दिलं जातं, सन्मानपत्र व सपत्नीक सत्कार केला जातो. सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार हे 223 आहेत. नंबर 7 आहे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार. याच्यामध्ये 40 रिक्त जागा आहेत. यामध्ये पुरस्कार सन 1967 रोजी सुरू झालेला आहे. शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञान, शेतीमध्ये सुधारित शेती अवजारांचा वापर, जमिनीच्या प्रतवारीप्रमाणे पिकांची लागवड, जमिनीचे सपाटीकरण, कुट्टर पद्धतीने पेरणी आणि रासायनिक खताचा सुयोग्य वापर, विहीर, नाला इत्यादीमधील पाणी अडवून शेतीतील नाला बडिंग इत्यादीचे तसेच तुषार व ठिबक सिंचन पद्धतीने पाण्याचा सुयोग्य वापर व पीक संरक्षक औषधांची वेळेवर फवारणी, शेतीपूरक व्यवसाय, हलक्या व कोरडवाहू जमिनीत फळबाग झाडे लागवड करणे व स्वतःच्या कल्पनेने नवनवीन पद्धतीने पीक लागवड करून शेतकऱ्यांना शेती मशागतीचा उपयोग करण्यास मार्गदर्शन करणे व राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून आदिवासी गटासह एकूण 40 शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात येते हा पुरस्कार. याच्यासाठी जी रक्कम आहे ती 44,000 रोख रक्कम दिली जाते आणि पारितोषिक दिले जातं व स्मृतिचिन्ह दिलं जातं व सन्मानपत्र व सहपत्नीक सत्कार केला जातो. आणि 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार हे 1471 आहेत. नंबर 8वा जो आहे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार, याच्यासाठी 10 रिक्त जागा आहेत. पुरस्कार सन 2014पासून सुरू झालेला आहे. राज्यातील शेतीविषयक उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे व मोलाचे कार्य करणाऱ्या विभागातील सर्व वर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमधील एका अतिउत्कृष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यास राज्य शासनाद्वारे सन्मानित करण्यात येतोय हा पुरस्कार. सन 2019 अखेर देण्यात आलेले एकूण पुरस्कार हे 13 आहेत. नंबर 9 आहे युवा शेती पुरस्कार, यामध्ये 8 रिक्त जागा आहेत. पुरस्कार सन 2020पासून सुरू झालेला आहे आणि वयाची अट ही 18 ते 40 वर्षापर्यंत आहे आणि 1 लाख रुपये 20,000 रुपये रक्कम पारितोषिक दिली जाते, स्मृतिचिन्ह दिलं जातं, सन्मानपत्र व सहपत्नीक सत्कार केला जातो. इच्छुक शेतकऱ्यांनी पुरस्काराचे प्रस्ताव सादर करण्यासाठी नजीकच्या तालुका कृषी कार्यालयात संपर्क साधायचा आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.